नमस्कार, तुम्ही पाहताय lokmatmumbai. थोड्याच वेळात rahul shewale उमेदवारीचा अर्ज भरणार आहेत आणि त्यासाठीच सगळे जे कार्यकर्ते आहेत ते इकडे जमलेले आहेत, त्यांच्याशीच बातचीत करणार आहोत. काय सांगाल, rahul shewale आता थोड्याच वेळात इथे अर्ज भरण्यासाठी येणार आहेत, कशा पद्धतीने त्यांना सपोर्ट करताय?
आमचा जल्लोष तुम्हाला आता दिसतोच आहे, पुन्हा गर्दी बघतात आहे. शेवाळे साहेब तिसऱ्यांदा जिंकून येणार, हॅट्रिक साहेबांची होणारच होणार आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की हे ठाकरे गटाचे जे आहे ना ते फक्त उपाशी राहिलेले आहे. आता तुम्हाला माहिती आहे राजसाहेब स्वतः आपल्या धनुष्यबाणावर वोट करणार आहे आणि उद्धव ठाकरे साहेब कुठल्या चिन्हावर वोट करणार आहे तुम्हाला तर माहितीच आहे. तर तुम्हाला माहिती आहे गर्दी कुठल्या साईडला आहे. शिवसेना, मनसे, राष्ट्रवादी सगळे सोबत आहे आम्ही, त्यामुळे शेवाळे साहेबांचा विजय निश्चित आहे.
पण एकीकडे आता इथे rahul shewale उमेदवारीचा अर्ज भरतायत, तर एकीकडे ठाकरे गटाचे दोन उमेदवार सुद्धा अर्ज भरणार आहेत आणि आता अनिल देसाईंची जी लढत आहे ती rahul shewaleंच्या विरुद्ध अनिल देसाई अशी असणार आहे दक्षिण मध्य मुंबईत. काय वाटतं, अटीतटीचा सामना होईल का, चुरशीची लढत होईल का?
अटीतटीचा सामना काहीच होणार नाहीये. शेवाळे साहेब आरामात जिंकून येणार आहे आमचे, त्यामुळे अटीतटीचा काहीच सामना होणार नाहीये. शेवाळे साहेब वन साइड येणार आहे आमचे, खूप चांगल्या मतांनी त्यांना ते निवडून येणार आहे.
महिला आघाडी सुद्धा इकडे आहे, महिला सुद्धा ह्या संपूर्ण गर्दीत उन्हात शेवाळे साहेबांना फक्त सपोर्ट करण्यासाठी आलेल्या आहेत. काय सांगाल?
मी एवढं सांगेन की आज मला असं वाटायला लागलंय की साहेब निवडूनच आले, जिंकून आलेत, पण आज आहे फॉर्म भरण्यासाठी कार्यक्रम. असा जल्लोष आम्ही तयार करणार आहे की धूमधडाक्यात.
शेवाळे साहब का जो 10 साल का काम है, मोदी साहब का किया हुआ विकसित भारत का जो काम है, जैसे कोस्टल रोड हो गए, अपना अटल सेतु रोड हो गए, जो लोगों के हित के लिए काम किया गया 10 साल में, मुस्लिम समाज के लिए जो कब्रिस्तान के लिए काम किया गया, हिंदू समाज के लिए राम मंदिर बनाया गया, ऐसे बहुत सारे काम मोदी साहब ने किया, ऐसे बहुत सारे काम rahul shewale साहब ने किया। अनिल देसाई साहब कभी इलेक्शन नहीं लड़े, कभी नगर सेवक का भी इलेक्शन नहीं लड़े। हमारे शेवाळे साहब शाखा प्रमुख से आज एमपी के बन के आज वो कैबिनेट मिनिस्ट्री के लाइन पे है। थर्ड टाइम हैट्रिक बनने के लिए जो उन्होंने स्ट्रगल किया, जनता के बीच में रहते हुए जो स्ट्रगल उन्होंने किया, उनका विजय उनका निश्चित है। आज जो महिलाओं को महाराष्ट्र शासन के तरफ से जो भी योगदान, जो भी राशन हो गया, जो भी उनको मशीनरी हो गया, जो भी अपने घर कुटिया औजार हो गए, वो महाराष्ट्र शासन अपने शिंदे साहब की सरकार में मिला है, इसके पहले कभी नहीं मिला। आज rahul shewale साहब जो गट नेता लोकसभा में है, उन्होंने mumbai के ऐसे बहुत सारे तकलीफों का संसद में भवन में उन्होंने आवाज उठाया। mumbai में इतने सारे जो ड्रग्स माफिया है, जो ड्रग्स माफिया के खिलाफ rahul shewale साहब ने संसद भवन में ऑब्जेक्शन उठाया, जिसके खिलाफ आज rahul shewale साहब के साथ में इतने लोग हैं। आज महायुति से राज साहब ठाकरे, अपने राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी के अजीत दादा पवार, ऐसे महान महान हस्तियां, देवेंद्र फडणवीस जो कि महाराष्ट्र के राष्ट्र नेता है, आज वो जब साहब के साथ में तो कोई ताकत नहीं उनको रोकने वाली। अनिल देसाई हो या कोई भी हो, आज rahul shewale साहब के साथ में सारे जनता है। पूरे दक्षिण मध्य mumbai की जितने भी मुस्लिम समाज, जितने भी हिंदू समाज, जितने भी भीम सेना, जितने भी सरदार कास्ट के लोग, सब rahul shewale साहब के साथ में। rahul shewale साहब का ऑफिस कभी खाली ही नहीं रहता। आज जब शेवाले साहब की माहिती पड़ती कि शेवाले साहब ऑफिस में आने वाले, पूरे शेवाले साहब का ऑफिस ईस्टर्न कोर्ट भर जाता है शेवाले साहब से मिलने, क्योंकि वो ऐसा बंदा है जो धारावी में जन्मा है, धारावी भी स्थानिक जन्मा है और स्थानिक लोगों को जितना इज्जत देना है उनको मालूम है कैसे इज्जत देना है। पूरे rahul shewale साहब 10 साल में ऐसा कोई बंदा नहीं बोल सकता है, छोटा उपशाखा प्रमुख हो, छोटा गट प्रमुख हो या बड़ा बड़ा विभाग प्रमुख हो, कोई नहीं बोल सकता है कि rahul shewale साहब 10 साल में उनको नहीं मिला। और ये अनिल देसाई
त्यांची आता हॅट्रिक होईल का, काय वाटतं?
हॅट्रिक होणारच आहे, हॅट्रिक होणारच आहे, हॅट्रिक होणारच आहे, हॅट्रिक होणारच आहे, हॅट्रिक होने ही वाला है। हैट्रिक को कोई रोक नहीं सकता, हैट्रिक को कोई रोक नहीं सकता। rahul shewale साहब आगे बढ़ो,
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
हम तुम्हारे साथ।
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
काही जुने शिवसैनिक सुद्धा आपल्या सोबत आहेत, काय सांगाल, कशा पद्धतीने राहुल शेवाळेंना पाठिंबा देत आहे?
ही लढाई राहुल गांधी विरुद्ध नरेंद्र मोदी साहेबां अशी लढाई आहे. हिंदुत्वाचा अजेंडा घेऊन भारत विकसित कसा होईल हे मोदी साहेबांनी आणि त्यांच्या मागे शिंदे साहेब, सदा सरवणकर साहेब आणि आपले rahul shewale साहेब आहेत. हे सामान्य माणसांचं कामं करणारी माणसं आहेत. सदा सरवणकर साहेब, rahul shewale साहेब यांनी आतापर्यंत सर्व तळागाळातील माणसांना सोबत घेऊन काम केलेले आहे. त्यामुळे इथे एवढी जनता, शिवसैनिक, ज्येष्ठ शिवसैनिक, शाखा प्रमुख सर्व कोण असतील ते सर्व इथे जमलेले आहेत. त्यामुळे ही सामान्य लढाई नसून पुढच्या अस्तित्वाची आणि पुढच्या पिढींना कसं सामावून घेऊन व्यवस्थित चालता येईल त्याची लढाई आहे. त्यामुळे सर्व जनता rahul shewale साहेबांच्या पाठीशी आहे आणि rahul shewale साहेबांचा विजय निश्चित आहे. तिसरी वार पक्का निवडून येणार ते. धन्यवाद.
तर rahul shewale
rahul shewale साहेब आगे बढ़ो, rahul shewale साहेब आगे बढ़ो.
तर rahul shewale तिसऱ्यांदा सुद्धा इलेक्शन जिंकणार आहेत, निवडून येणार आहेत. जनतेमधला, सर्वसामान्यांमधला नेता म्हणून राहुल शेवाळेंना इकडे आम्ही पाठिंबा द्यायला आलोय असं इथल्या सगळ्या शिवसैनिकांचं म्हणणं आहे. थोड्याच वेळात आता rahul shewale इकडे येणार आहेत उमेदवारीचा अर्ज भरण्यासाठी. लोकमत मुंबईसाठी निधी पेडणेकरचा रिपोर्ट.